नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प M M R D S R A संयुक्तरित्या राबवित आहे. या प्रकल्पाकरिता सर्वसामान्य झोपडीधारकांना विभागातील सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन मार्गदर्शन केल्याबद्दल विभागातील सर्व सोसायटी पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. रमाबाई आंबेडकर नगर व कामराजनगरमधील विकासाचे काम मोठ्या प्रमाणामध्ये हाती घेतल्यानंतर सर्व स्थानिक नागरिकांना एकत्र करून या ठिकाणी माहिती देऊन एम एम आर डी व एस आर एच्या माध्यमातून पुनर्विकासाचं जे काम होत आहे, याकरिता शिवसेनेचे माजी विभाग प्रमुख व माजी नगरसेवक परमेश्वर कदम यांचा देखील या ठिकाणी सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजक रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर सहकारी गृहनिर्माण संस्था महासंघ. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय परमेश्वर कदम, माजी नगरसेवक व माजी विभाग प्रमुख यांचं स्वागत माननीय श्री अविनाश महादेव कदम यांनी केले व त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित होते व विभागातील स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमाला उपस्थित होते.
गुलाब दाभाडे भीमरत्न सोसायटीचे पदाधिकारी होते, यांना पन्नास हजार रुपयाची या ठिकाणी आर्थिक मदत करण्यात आलेली आहे परमेश्वर कदम साहेब यांच्या वतीने. बरं, गुलाब दाभाडे भीमरत्न सोसायटीचे पदाधिकारी यांच्या वतीने पन्नास हजार रुपयाची या ठिकाणी आर्थिक मदत परमेश्वर कदम साहेब यांच्या हस्ते करण्यात येते.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकरामध्ये. आज या ठिकाणी माननीय परमेश्वर कदम साहेबांचा सत्कार सोहळा या ठिकाणी ठेवण्यात आला होता. कदमजी, काय सांगाल, कशा प्रकारचा विकास या ठिकाणी होईल?
आपण पाहतच आहे, रमाबाई आंबेडकर नगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला होता आणि तो अतिशय जोराने सुरू आहे.
कामराजनगरमधील एन नाईन्टीन क्लस्टरमधील जवळपास तीन हजार घरं खाली झालेली आहेत आणि सत्तावीसशे घरं तोडून झालेली आहेत. त्या ठिकाणी लवकरच येणाऱ्या महिन्यामध्ये बांधकामाला सुरुवात होणार आहे. आणि त्याचप्रमाणे रमाबाई आंबेडकर नगरमधील एन नाईन्टीन हा क्लस्टरचं सुरुवात झालेलीच आहे, पण एन एकवीस, एन तेवीस आणि एन तीस या क्लस्टरची देखील सुरुवात लवकरच होणार आहे. पुढच्या चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनंतर सतरा तारखेपासून एन एकवीसमधील रस्ते बाधित असणाऱ्या लोकांना चेक वाटप सुरू होणार आहे होणार आहे. दोन महिन्यामध्ये रस्त्याचं काम देखील सुरू होणार आहे आणि त्याच रस्त्याने तिसऱ्या महिन्यापासून एन एकवीसचं पूर्ण साडेआठ हजार घरांचं काम, त्याचप्रमाणे एन तेवीस आणि एन तीसमधील साठेनगर, भैयासाहेब नगरचं देखील काम सुरू होणार आहे. जलप्रभात नगरपासून डी पॉर चौक ते कामराजनगर कोकणवैभव चाळपर्यंत सर्व झोपडीधारकांचे चेक तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि सन्मान्य मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि सन्मान्य उपमुख्यमंत्री, विद्यमान गृहमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते चेक वाटप कार्यक्रम लवकरात लवकर हा रमाबाई आंबेडकर नगरमध्ये होणार आहे. आणि या कामाला जी गती मिळाली ते आपल्या सर्व रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील झोपडपट्टी धारक आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणजे संस्था, सहकारी गृहनिर्माण संस्थेचे पदाधिकारी आणि कमिटी मेंबर यांचा सत्कार आज आपले कामराजनगर रमाबाईनगरचे नेते अविनाश कदम यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या बरोबर असणाऱ्या शिराडकर साहेब, स्नेहाताई, मधु पाटेकर या अनेक कार्यकर्त्यांनी ह्या कार्यक्रमाची संकल्पना आणि राबवण्याची घेतलेली मेहनत आणि सर्व कमिटी मेंबर, फेडरेशनचे अध्यक्ष यांनी या प्रकल्पासाठी जी मेहनत केली त्या मेहनतीच्या अनुषंगाने त्यांची सत्कार होणं, त्या लोकांच्या घरात देखील एखादे प्रशस्तीपत्रक असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस हे कमिटी मेंबर दिवस रात्र काम करतात, आता आमच्या माता भगिनी देखील रात्री बारा बारा वाजेपर्यंत लोकांच्या घरी जाणं, कागदपत्र जमा करणं, ॲग्रीमेंट करून घेणं, समजवणं, विरोधक एखादा शिव्या देत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करणं, मान अपमान सहन करणं, या सर्व दिव्य त्यांनी पार केले. आणि त्यामुळे त्यांच्या घरच्यांना जेव्हा पत्रक मिळेल, दिसेल हे प्रशस्तीपत्रक माझ्या आईला मिळालं, माझ्या वडिलांना मिळालं, तेव्हा त्यांच्या घरातल्या लोकांना खरोखर अभिमान वाटेल की माझे आई वडील रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधल्या हजारो झोपडीधारकांना घरं मिळवून देत आहेत. हे त्यांना सन्मानित करण्याचं काम आमच्या अविनाश कदम आणि आमच्या कमिटी मेंबर शार्दूल साहेब व इतर सर्व लोकांच्या संकल्पनेतून हे कार्यक्रम आजचा साजरा झाला. तर ही अतिशय योग्य कल्पना होती. आणि त्याचबरोबर या अविनाश कदम यांच्या आम्ही घाटकोपरकर या संस्थेने माझा देखील सत्कार केला. माझा सत्कार होण्यापेक्षा या कमिटी मेंबरचा सत्कार होणं हे गरजेचं होतं. आजपर्यंत मला असं वाटतंय, मी आज जेव्हापासून प्रोजेक्ट सुरू झाला आणि जेव्हापासून शिंदे साहेबांनी हा प्रकल्प मंजूर केला तेव्हापासून मला एकही विरोधक किंवा या प्रकल्पाचा विरोध करणारा माणूस दिसला नाही. काही लोकांनी त्याची मतं मांडली असतील, पण ते देखील बोलताना असंच बोलत होते, प्रकल्पाला आमचा विरोध नाही, प्रकल्प झालाच पाहिजे. त्यामुळे या प्रकल्पाला आज कुठल्याही माणसाचा ना मागे विरोध होता ना पुढे विरोध असणार आहे, कारण प्रत्येक झोपडीधारकाला हे झोपडपट्टीतून गलिच्छ वस्तीतून चांगल्या सुसज्ज इमारतीत जाण्याचं स्वप्न साकार करायचं आहे. म्हणून या प्रकल्पाला विरोधक असा कोणीच नाही.
आपल्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजक आहेत अविनाश कदम. कदमजी, काय सांगाल, आपल्याला जो अनुभव मिळाला त्या माध्यमातून आज कदम साहेबांचा आपण सत्कार केला, नागरिकांना काय आव्हान कराल?
नाही, नागरिकांना आव्हान करण्यापेक्षा नागरिकांनी हा प्रकल्प स्वीकारला हीच फार मोठी गोष्ट आहे. कारण माता रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगरमध्ये सन्माननीय परमेश्वर कदम साहेब यांनी सरकार दरबारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना की जो तगादा लावून धरला व इकडच्या नाला कटिंग असेल, रोड कटिंग असेल, त्या सगळ्यांना याच ठिकाणी घरं मिळवून देण्याचा जो संकल्प केलाय महाराष्ट्र शासनाने, हे फार मोठी गोष्ट आहे. नाहीतर अन्यथा असं काही होत नसतं. तुम्ही बघाल की रस्ता कटिंगवाले किंवा नाला कटिंगवाले ह्यांना कुठेही रूम देण्यात येतात, पण इकडे असं नाही. तर या हा प्रकल्प मला वाटतं मुंबईमध्ये पहिल्यांदाच असा प्रकल्प माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री असताना राबवला व परमेश्वर कदम साहेबांनी देखील या प्रकार या प्रकल्पामध्ये की कुठे व काय कसं असलं पाहिजे कटाक्षाने बघा, खाली कोण येत नाही पण ग्राउंड लेवलचा कोणीतरी एक कार्यकर्ता असतो. तर आपल्याकडे ओम साई गणेश हा प्रकल्प कदम साहेबांनी सक्सेस करून दाखवला. त्याप्रमाणे त्यांनी आता रमाबाई नगर व कामराज नगरमध्ये जवळपास जी लोक म्हणली होती की हे होणारच नाही, आणि त्यांनी जवळपास आज चार हजार घरं तोडली व येणाऱ्या एक महिन्याभरामध्ये तिकडे कामही चालू होतंय. आणि जी लोक जी लोक जी लोक विरोधात होती ती लोक पहिले बोलले की हा प्रकल्प खोटा आहे, पण नंतर ती सगळी लोक आली आणि एका स्टेजवर बसली आणि मग लोकांना सांगितलं हा प्रकल्प खरा आहे. मग लोकांनी सांगितलं की जर तुम्ही विरोध केला नसता तर ही चार हजारची सहा हजार घरं तोडून झाली असती. आणि आता सगळ्यांना हे पटलेलं आहे की हा प्रोजेक्ट एकदम खराखुरा आहे, महाराष्ट्र शासन राबवत आहे. येणाऱ्या चार वर्षामध्ये रमाबाई नगराचा कायापालट हा झोपडपट्टी ते बिल्डिंग असा प्रवास होणार आहे. त्याबद्दल मी परमेश्वर कदम साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, तसेच या राज्याचं महाराष्ट्र शासन, एम एम आर डी A व एस आर ए या सर्वांचा मी या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो.
आपण पाहू शकता की सत्तर वर्षानंतर रमाबाई आंबेडकर नगर व कामराजनगरचा विकास होणार आहे.